नमस्कार, Foodophile Gayatri या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बघूया माझ्या आईच्या हातचे छोले भटुरे. तर आता तुम्ही विचार करा, टिपिकल छोले भटुऱ्यांसारखे नाही जसे बाहेर मिळतात, हे मम्मी घरी जसे बनवते तसे आहेत. तर इथे आदल्या दिवशी रात्री दोन वाट्या मीडियम वाट्या छोले भिजत घातले होते. ते दुसऱ्या दिवशी साधारण असे फुगतात. त्याच्यामध्ये कसं आपण शिजण्यासाठी कुकरमध्ये लावायचं आहे, पाणी टाकायचं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ आणि मग नंतर मसाले ॲड करायचे. ह्याच्यामध्ये एक मोठी वेलची, तेजपत्ता, छोटा दालचिनीचा तुकडा आणि एक स्टार फूल टाकलं आहे ते मसाल्यातलं. ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण साधारण पाच ते सहा शिट्ट्या काढायच्या त्याच्या आणि हळदसुद्धा टाकली आहे ह्याच्यात. ॲक्च्युली त्या दिवशी मम्मी चहाची जी पोटली असते, चहा चहाच्या पावडरची, ती टाकायला विसरली होती, पण तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याने रंग छान येतो आणि शिज पटकन शिजतातसुद्धा छोले. पाच शिट्ट्यानंतर बघा छोले कसे एकदम मऊसूत शिजलेत. आता आपण भटुऱ्यांसाठी ना पीठ भिजून घ्यायचं आहे. तर इथे दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला जर मैद्याचं आवडत असेल तर तुम्ही मैद्याचंसुद्धा करू शकता. गव्हाच्या पिठामध्ये हा ओवा चिरडून टाकायचा आहे. त्याच्यातच आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ह्याच्यात ना एक दोन मोठे चमचे दही ॲड करायचं आहे. भटुरे थोडेसे चवीला आंबटसर असतात, ह्या दह्यामुळे तो आंबटपणा येतो. मोठे आपण हे दही आता ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे आणि या पिठाला चांगलं एकजीव होईल असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. नॉर्मली आपण कसं घट्टसर पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं आहे. आणि हां, दोन वाट्या गव्हासोबत इथे दोन चमचे रवासुद्धा टाकला होता. आणि असं तेल लावून घ्यायचं आहे आणि या पिठाला साधारण दोन ते अडीच तास भिजत ठेवायचं. आता आपण बघूया मसाला कसा तयार करायचा आहे. हा एक कांदा आहे जो असा उभा चिरून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपण असाच उभा चिरून घ्यायचा आहे. तेल थोडंसं ॲड करून कांदा, त्याच्यात अर्धा चमचे जिरे, त्याच्यातच अर्धा चमचा धणे, त्याच्यानंतर अर्धा चमचा तीळ, तीन चार मिरी, एक लवंग आणि हा टोमॅटो ॲड करून या मसाल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलं आहे. दोन चमचे भाजलेलं सुकं खोबरं आणि कोथिंबीर. हा मसाला व्यवस्थित भाजून झाला की आपण वाटून घेऊन साईडला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तेलात तेल गरम झालं की परत हा मसाला त्याच्यात ॲड करायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे मोठे काश्मीरी तिखट टाकतो आहे.
रंग येण्यासाठी. त्याच्यात आता आपण हा आपला घरातला कांदा लसूण मसाला ॲड करतोय तिखटपणा येण्यासाठी. तसंच इथे आम्ही सुहानाचा छोले मसाला ॲड केला आहे. तुम्हाला दुसरा कुठला आवडत असेल तर तो तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यामध्येच ते छोले ॲड करून घ्यायचे आहे आणि उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. आपली छोल्याची आमटी तयार आहे. आता आपण भटुरे बनवायला घ्यायचे. भटुरे थोडेसे ना जाडसरच लाटायचेत, एकदम पातळ नाही करून टाकायचे. हे आपलं पीठ साधारण दोन अडीच तास भिजल्यानंतर ह्याला या साईजमध्ये आपण लाटून घ्यायचं आहे आणि तेलाला मीडियम आचेवरती ठेवायचं आहे आणि आपण ह्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे या भटुऱ्यांना. असे छान फुगतात ते. तुम्ही थोडे अजून फुगण्यासाठी म्हणून ना एक कणभर आपला बेकिंग सोडासुद्धा ह्याच्यात ॲड करू शकता. ह्याच्यात या पिठात माझ्या म्हणजे आईने ॲड नाही केलेला, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तोही ॲड करू शकता. मीडियम गॅसवरती आपण या भटुऱ्यांना व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. भटुरे हे चवीला थोडेसे आंबट असतात, नाही तर तुम्हाला असं वाटेल की हे काय गव्हाच्या पिठाचेच केलेत तर पुरी आणि ह्याच्यात काय फरक राहील, तर चवीमध्ये थोडा डिफरन्स असतो आणि छोल्यासोबत एकदम मस्त लागतात. असे आता आपण सगळे भटुरे व्यवस्थित तळून घ्यायचे आणि आपले छोले भटुरे खायला रेडी आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.